देशाच्या भविष्याचा पाया हा शिक्षणातूनच उभारला जात असतो. हे कर्तव्य डोळ्यापुढे ठेवून बालाजी शिक्षण मंडळ शिरूर या संस्थेचे Balaji Vishwa Vidyalay शिरूर ही संस्था विद्यादानाचे अविरत कार्य करत आहे. शिरूर पंचक्रोशीतील शहरी तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक आणि दर्जेदार शिक्षण मिळावे या हेतूने संस्थेचे चेअरमन माननीय सदाशिव पवार आणि खजिनदार माननीय केशरताई पवार या दाम्पत्यांनी बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाची बीजे रुजवली. दोन हजार नऊ साली माननीय सदाशिव बाबासाहेब पवार यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या संस्थेमध्ये सुरुवातीला वीस विद्यार्थी शिक्षण घेत होते. आज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये एकूण पंधराशे पेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
माझा जन्म जातेगावसारख्या खेडेगावात झाला. मी प्राथमिक शिक्षण जातेगावमध्ये घेतलं, परंतु ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची पुढील सुविधा नसल्यामुळे मला पुणे शहरामध्ये शिक्षण घ्यायला जावं लागलं. परंतु शिक्षण घेत असताना मनात कायम खंत होती की ग्रामीण भागातील विद्यार्थी उच्च शिक्षण घेऊ शकत नाही, म्हणून मी दोन हजार नऊ साली बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. त्यानंतर पालकांच्या खास आग्रहास्तव आम्ही सेमी इंग्लिश माध्यमाची शाळा सुरू केली. बावीस विद्यार्थ्यापासून सुरू केलेली शाळा आज पंधराशे विद्यार्थी गुणवत्तापूर्वक शिक्षण घेत आहेत.
अनुभवी आणि सतत वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या आणि विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करणाऱ्या शिक्षकांबरोबर असते ती विद्यालयाची पायाभूत सुविधा. यामध्ये सर्व सोयीसुविधायुक्त इमारत, आधुनिक ग्रंथालय, विज्ञान प्रयोगशाळा, भाषा प्रयोगशाळा, आधुनिक संगणक कक्ष तसेच बदलत्या काळाशी संलग्न ई लर्निंग शिक्षण प्रणाली, मुलांमध्ये खेळाचे महत्त्व प्राप्त व्हावे यासाठी विद्यालयात आधुनिक मानांकनाद्वारे तयार केलेली मैदाने आणि विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणारे प्रशिक्षक. मुलांमध्ये कलेची जोपासना व्हावी यासाठी संगीत विभाग, चित्रकला विभाग, नृत्य आणि नाटक विभाग तसेच हॉर्स रायडिंग याकरता संस्था सर्व सुविधा उपलब्ध करून देत आहे. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन तयार व्हावा यासाठी विज्ञान प्रदर्शन, चित्रकला तसेच हस्तकला प्रदर्शन, शालेय परिपाठाच्या वेळी विविध बालनाटिका, कविता वाचन, पाढेपाठांतर तसेच प्रश्नमंजुषा घेण्यात येतात. मुलांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाची गोडी वाढावी यासाठी वार्षिक स्नेहसंमेलन तसेच वार्षिक क्रीडा महोत्सव राबवले जातात. भारत सरकारने घोषित केलेले वेगवेगळे उपक्रम विद्यालयात प्रकर्षाने राबवले जातात, ज्यामधून विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांची जोपासना होते आणि देशाबद्दल असलेली भावना वाढीला लागते. संस्थेमधील कर्मचारी आणि शिक्षक यांच्यामध्ये वेगवेगळे नवप्रवाह तयार व्हावेत यासाठी वेगवेगळ्या प्रशिक्षण कार्यशाळा राबवल्या जातात. त्याद्वारे विविध तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेतले जाते.
विद्यार्थी हे मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मानसिक समुपदेशन आणि माहितीपर चर्चासत्र विद्यालयात राबवली जातात. विद्यार्थ्यांची खेळाच्या प्रती असलेली गोडी आणि प्रगती ही त्यांनी मिळवलेल्या यशामधून दिसते. अनेक तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये या विद्यालयाचे विद्यार्थी फक्त प्रतिनिधित्वच करत नाहीत, तर त्यांनी अनेक पारितोषिकेही मिळवली आहेत. खेळांतील प्रगतीचा आढावा घेण्यासाठी यावर्षी भव्य अशा क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बालाजी विश्वविद्यालयाने क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतली आहे. उपरोक्त विषयांबरोबरच बाह्य स्पर्धा परीक्षांसाठी संस्था नावाजलेली आहे. चव्वेचाळीसावे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन संस्थेने यशस्वीरित्या पार पाडले. यामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे यांच्या वतीने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा आणि गायन स्पर्धा यामध्ये देखील विद्यार्थ्यांनी प्रथम व तृतीय क्रमांक पटकाविला. ग्रामीण विभागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे तसेच शिरूर पंचक्रोशीतील वीस गावांना बस सुविधा मिळावी यासाठी शालेय परिवहन सुविधा देण्यात आली आहे. शिरूर, पारनेर, श्रीगोंदा या तालुक्यांमधील अनेक खेड्यातील शेतकऱ्यांची मुले Balaji prathamik & madhamik vidyalaya शिक्षण घेत आहेत.
My school is committed to academic excellence, providing us with a comprehensive education that fosters creative thinking, creativity, and problem-solving skills. As education should not be shackled in a classroom, we have access to wide range of extracurricular activities, which includes dance, sports, and music that help us to develop passion and interest.
माझे प्रिन्सिपल सर मला प्रत्येक असेंब्लीमध्ये काही ना काहीतरी वेगळे शिक्षण देत असतात. माझी शाळा ही पूर्ण सगळ्या सगळ्या धर्मांचे जे सण असतात ते सगळे नीटनेटके पारंपरिकपणे प- पार पाडत असते आणि सर्व विद्यार्थ्यांना हेच सांगत असते की कोणत्या धर्मामध्ये भेदभाव वगैरे करू नका.
आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळांच्या पुढे जाऊन Balaji prathamik & madhamik vidyalayaने एक मानक स्थापन केला आहे. विद्यालयाच्या दहावीच्या वर्गाचे शंभर टक्के दर्जेदार निकाल लागत आहेत. शालांतर्गत उपक्रमामध्ये सर्व समाजसुधारकांच्या जयंती तसेच पुण्यतिथी विद्यालयामध्ये साजऱ्या केल्या जातात.
म्हणजे माझा पुतण्या ज्यावेळी सुरुवातीला बालाजी विश्वविद्यालय स्कूलची स्थापना झाली तेव्हा पाचवीला ॲडमिशन घेतलेलं. आज रोजी माझा पुतण्या इथल्या शिक्षणामुळे बी एम एसला ॲडमिशन झालेलं आहे. म्हणजे या पाया मजबूत करण्याचं काम हे आपल्या शाळेने केलेलं आहे, बालाजी विश्वविद्यालयाने.
ह्या शाळेमध्ये गेली दहा वर्षापासून माझी मुलं शिकतायत. नक्कीच विद्यार्थ्याचा चांगला सर्वांगीण विकास व्हावा यासाठी शाळा नेहमीच धडपड करत आहे. मी खूप समाधानी आहे की मी ह्या शाळेमध्ये माझी दोन्ही मुलं टाकलेली आहेत आणि खरंच त्यांची खूप चांगल्या पद्धतीने त्यांची जडणघडण होत आहे आणि त्यांचा अभ्यासही खूप चांगल्या पद्धतीने घेतला जात आहे.
माझा वैयक्तिक अनुभव पाहिला तर माझा मुलगा इथे दहावीपर्यंत शिकला आणि दहावीपर्यंत त्यांनी अनेक स्पर्धामध्ये भाग घेऊन त्यांनी चांगल्या प्रकारे पारितोषिक मिळालेलं आहे. ह्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत सदाशिव अण्णा पवार, त्यांनी ह्या संस्थेमध्ये म्हणजे शैक्षणिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्राला त्यांनी खूप प्राधान्य दिलेलं आहे, जेणेकरून मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
पालकांच्या वेळोवेळी मीटिंग घेतल्या जातात, त्यात त्यांना बोलण्याची संधी दिली जाते, ते स्वतःचं मत मांडतात.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी तसेच भारतीय संस्कृतीची जपणूक होण्यासाठी वर्षभर विद्यालयात कार्यक्रम साजरे केले जातात. प्रामुख्याने सांगायचे झाले तर दिंडी सोहळा, आनंद मेळावा, गणेशोत्सव, दीपावली उत्सव, दांडिया, महिला सशक्तीकरण, त्याचबरोबर उमलत्या वयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्याने या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. विद्यादानाचे कर्तव्य करत असताना एक परिपूर्ण विद्यार्थी घडावा हा हेतू सतत डोळ्यापुढे ठेवूनच विद्यालय काम करत असते. यासाठी कोणतीही कमतरता शिक्षण संस्थेकडून ठेवली जात नाही. याचा परिणाम विद्यालयाच्या भरघोस यशामधून दिसून येतो आणि आपण सर्वसामान्यांसाठी करत असलेल्या सेवेबद्दल समाधान मिळते. सौ केशरताई पवार आणि श्री प्रकाश बापू पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन या संस्थेस लाभत असून दिवसेंदिवस संस्थेची प्रगती होत आहे.